पुण्याच्या शिवाजीनगरच्या उड्डाणपुलाखाली नेहमीप्रमाणे गर्दी आणि धावपळ सुरू होती. गाड्यांचा कर्कश आवाज, फेरीवाल्यांची ओरड आणि लोकांची लगबग. पण या सगळ्या गोंधळात एका कोपऱ्यात काहीतरी वेगळं घडत होतं. फुटपाथावर एका जुन्या चादरीवर काही लहान मुलं बसली होती. त्यांच्यासमोर एक तरुण मुलगा हातात खडू घेऊन फळ्यावर काहीतरी लिहित होता. मी जवळ जाऊन पाहिलं तर तो त्यांना ABCD शिकवत होता. ही मुलं जवळपासच्या झोपडपट्टीतली, ज्यांच्याकडे शाळेत जायला पैसे नव्हते. त्या मुलांच्या चेहऱ्यावर शिक्षणाची ओढ स्पष्ट दिसत होती. ते लक्ष देऊन शिकत होते, जणू काही त्यांच्यासाठी हे जगणं मरणं होतं. त्या मुलांच्या शिक्षणाची धडपड पाहून माझ्या मनात विचार आला, आपण किती भाग्यवान आहोत. आपल्याला सगळं काही सहज मिळतं, पण या मुलांसाठी शिक्षण म्हणजे एक स्वप्न होतं. एक दिवस मी त्या मुलांच्या शिक्षकाजवळ गेलो. त्याचं नाव होतं राहुल. तो म्हणाला, या मुलांना शिकवणं म्हणजे माझं स्वप्न आहे. यांना शिक्षण मिळालं तर यांची परिस्थिती बदलेल. राहुलच्या बोलण्यात एक वेगळीच तळमळ होती. तो स्वतः एका मध्यमवर्गीय कुटुंबातला होता, पण त्याला या मुलांसाठी काहीतरी करायचं होतं. मी त्याला विचारलं, तुम्हाला यातून काय मिळतं? तो हसला आणि म्हणाला, या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हेच माझं बक्षीस आहे. त्या दिवसापासून मी रोज त्या मुलांच्या शाळेत जायला लागलो. कधी त्यांच्यासोबत खेळायचो तर कधी त्यांना गोष्टी सांगायचो. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला खूप समाधान मिळायचं. एक दिवस मी पाहिलं, त्या मुलांपैकी एक मुलगी रडत बसली होती. मी तिला विचारलं, काय झालं? ती म्हणाली, आज आईने जेवण दिलं नाही. मला खूप वाईट वाटलं. त्या मुलांसाठी शिक्षण आणि जेवण दोन्ही महत्त्वाचं होतं. त्या दिवसापासून मी ठरवलं, या मुलांसाठी काहीतरी करायचं. मी माझ्या मित्रांना सांगितलं आणि आम्ही मिळून त्या मुलांसाठी एक छोटीशी शाळा सुरू केली. तिथे त्यांना शिक्षण आणि जेवण दोन्ही मिळायचं. आज ती मुलं मोठी झाली आहेत. काही जण चांगले नोकरी करतायत, तर काही जण स्वतःचा व्यवसाय करतायत. त्यांच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास पाहून मला खूप आनंद होतो. या कथेचा संदेश असा आहे की आपण आपल्या आजूबाजूच्या गरजू लोकांना मदत करायला हवी. त्यांच्या जीवनात थोडासा आनंद आणला तरी ते खूप मोठं काम आहे. शिक्षण आणि अन्न हे प्रत्येकाचा हक्क आहे. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.